माझे नाव सुचेता राहुल कांबळे. आम्ही ओम साई महिला गृह उद्योगमधून स्पेशल ज्वारीची आणि बाजरीची कडक पा- पापड भाकरी बनवतो. ही भाकरी ज्वारी आणि बाजरीपासून बनवली जाते. पूर बनवल्यानंतर, चुलीवर पूर्णपणे बनवल्यानंतर दोन दिवस वाळवली जाते. त्याच्यानंतर पूर्ण वाळल्यानंतर ती पॅकिंग केली जाते. ही वर्ष ही एक वर्ष भाकरी टिकते. अजून काय सांगू?
किती रुपयाला आणि मार्केट कसं?
अ, ही भाकरी आता आम्ही अ, पाच भाकरी पन्नास रुपयाला विकतो. अ, पौष्टिक तृणधान्य महोत्सव महोत्सव आहे ना, त्याच्या निमित्त आम्ही ही भाकरी फक्त पन्नास रुपयाला ठेवली आहे. ह्यात पाच क्वांटिटी येतात.
प्रकार वगैरे आहेत का?
ह्याच्यात दोन प्रकार येतात, एक ज्वारीची आणि एक बाजरीची.
मागणी कशी आहे?
अ, भरपूर मागणी आहे. आम्ही टेस्टसाठी पण एक बाईट ठेवलेला आहे, टेस्ट देतो आणि त्यामुळे ग्राहक घेतात. काहीतरी वेगळी टेस्ट लागते म्हणून घेतात. ही भाकरी अ, गरम पदार्थात विरघळते, असं खाऊ शक- शकतो म्हणजे आपण असं.
म्हणजे कधीपासून, म्हणजे आता हे काय अं, माहिती नव्हतं की भाकरी सुद्धा विकत मिळते.
संपलंय म्हणून त्यांनी फोन केला.
हम्म.
असं.
हा, म्हणजे काही काही ग्राहकांना माहितच नाहीये की भाकरी पण विकायला येते. पण आमच्याकडून असे येत आहेत की भाकरी म्हणून काहीतरी नवीन म्हणून घेतात. एक तर टेस्ट करा करून मग ते अभिप्राय पण देतात की टेस्ट छान आहे, अं, छान लागते असं.
किती भाकरीचं पॅकिंग आहे?
पन्नास रुपयाला पाच भाकरी येतात आणि ही एक वर्ष टिकते.
तुमचं नाव?
हा, मी हंबीरराव जगन्नाथ भोसले, राहणार कोर्टी, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी मला दोन हजार बारा तेराचे दोन राज्य पुरस्कार मिळाले. एक कृषीभूषण आणि एक राज्यभूषणाचे दोन पुरस्कार मिळाले. कृषी विभागामुळे माझी शेती जास्त पिकत गेली, शेतीचं उत्पन्न वाढलं आणि मला शेतीला दर्जा करायला मिळाला. माझ्याकडं स- कार्यालयापासून सर्व पिकाचे कडधान्य मिळतंय. गूळ होतं, काकडी होत्या, सर्व प्रकारच्या जातीचा गूळ तयार करून जातो मी आणि तो योग्य दराने मी वाटतो. माझ्याकडे सोयाबीनचं बियाणं, गव्हाचं बियाणं, भुईमुगाचं बियाणं मी बाहेर म्हणजे परभणी, उस्मानाबाद, मिरज या ठिकाणी पाठवलंय कमी दरानं. ते जरी जास्त असलं तरी ते मी कमी दरानं सगळं एस टी पाठवून लातूरला दोन क्विंटल बियाणं मी आज सत्तर रुपयाने दिली. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना मला सार- सारखं फोन येतात, आज याबद्दल तुमचा हा हा बाहेर मला प्रतिसाद येतो. अशी मी सेवा करीत आलेलो आहे. दोन प्रकारचा तीनशे सत्तर बासमती, इंद्रायणी अशा सर्व प्रकारचे तांदूळ माझ्याकडे आहे.
तुझ्याकडनं घेण्यापेक्षा काय कमी?
तांदूळ, गहू, उडीद, मका. आत्ताच मुगाचा झाला बघा, मुगाचे धन, देशी धाना माझ्याकडे जास्त आहे. ओके.